नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. मोठ्या ट्रिपची सुरुवात झालेली आहे. आशुताई पळालेल्या आहेत <laughs> आणि आता निघाली आहे ट्रिपसाठी. ट्रिप कुठे जाणार आहे ते तुम्हाला पुढे जाऊन समजेलच. तर सगळ्या मैत्रिणी जमा होत आहेत नम्रताताईंच्या इथे आणि मी पण आता निघाले आहे तिकडेच. तर चला सुरुवात आजपासून आपल्या ट्रिपच्या ब्लॉगची. तर चला बघूयात कुठे जायचं आहे ते. सगळ्यांचे डॉक्युमेंट्स रेडी आहेत.
माझी देऊ का अजून?
नाही, असू देत ना. झालं ना तुमचं रेडी झालं ना? झाले का सगळे तयार?
हो, नंबर पाठवते.
हो, बॅग दिल्या. थांबा मी हे कर. चला निघायचं का?
निघायचं, चला बोला. गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया. चला बाय बाय.
सुटल्या म्हटल्या बायका.
बायकातनं सुटल्या.
बायका सुटल्या खरं.
प्रवासाला सुरुवात झाली मस्तपैकी. बायका सुटल्यात म्हणजे फ्री झाल्यात.
फ्री झालं नाही, पण सगळ्या मामी झाल्या ना म्हणून.
आम्ही सही उदे गती की माग.
हो, हे काय सगळ्यांना सगळ्यांना घेतलंय.
एक खिडकी बंद करा.
दादा तुमचं नाव काय?
करण.
करण. गाव?
वाई.
वाई.
आडनाव जाधव.
जाधव.
चला प्रवासाला सुरुवात झालेली आहे छानपैकी. ट्रिपला कुठे जायचंय ते तुम्हाला पुढे गेल्यानंतर कळणारच आहे. तर चला.
आज मी जास्त फोटो दिसणार आहे कारण मी नेहमी पुढे असते, त्यामुळे कधी दिसत नाही.
हा बरोबर, दिसत नाही. आज पाठीमागे बसल्यामुळे दिसणार आहेत.
तेवढं असतंय प्रत्येक प्रश्न सगळे मागं असल्यामुळे सेल्फी मुळे
चला हो ना,
हा, तेच तर.
सगळं ह्यांचंच हे होतं.
बरोबर बरोबर. आमची तर म्हणत होते कधी एकदाची जाते.
समरू सुद्धा लय रडली तर ताई निघायला तर.
हो, आमची नाही का thank you बोलले.
हो तेच ना.
हो.
नाही, ते मला सकाळी साडेसहाला बोलवलेलं,
हा,
हा
तेव्हा सात वाजेपर्यंत निघालो असतो तरी निघता लागला.
पोचू ना आपण. साडे नऊ झाले.
हा ना, अजून तीन तास खूप झाले.
हायवेला नाही काय ग, हायवेला पटकन.
हा, तीन तास खूप झाले. हो,
हो, हायवेला पण पटकन पोहोचतो.
एकदा तो ह्याला लागलो की काय.
हो, ते चार किलोची ऑर्डर होती.
र र र
आता म्हटलं मी नाही, हा मग वडिताला दिली ऑर्डर. बंद केलेली ना ऑर्डर. नाही करत होती गर्दी, मग आता ऑर्डर केली.
यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्ग सुरू झालेला आहे.
ताईच्या बर्थडेला केलता मी त्याच्यावर परत मी.
ना
हॅलो, कुठे आहेस? हे काय, आम्ही पण पोचतोय, म्हणजे आलोय, आतमध्ये चाललोय.
आलोच हो.
तू कोणत्या तू कोणत्या कारमध्ये सांग, नंबर सांग तुझ्या कारचा, ओलाचा. हो का, बरं बरं बरं, ठीक आहे. मग आम्ही दोनच मिनिटात पोहोचतोय.
इंटरनॅशनल एअरपोर्ट.
आपण आजच नाही.
अ?
पाणी पिऊन घ्या.
हो, साताऱ्याचं पाणी
ए हे एअर इंडियाच आहे. आपल्याला एअर इंडियामध्येच जायचंय.
कुठलं हे का?
एअर इंडियाचेच गेट. इथेच आपल्याला कुठेतरी सोडा बाळा.
हा,
साईडला हा, हे काय एअर इंडिया.
हो.
एअर इंडियाच आहे तेच.
हो,
थांबा, ती पुढची निघते.
आपण असे कलर करायचे ताई केसांचे.
अरे मी त्या दिवशी तिला सांगत होते
बाई,
काय ग सीमा, आम्हालाही नाही का सांगायचं, आम्ही असं काय
तर नको बोलली, बापू घरात घेणार.
छान दिसतंय ना?
ए, मी बघून येऊ का ग?
आपल्या बॅगा दाखवते ना.
ए बघून येऊ कंटाळाला?
हा चालेल.
काय नाही असं
तर फ्रेंड्स, सगळे आम्ही आता इथे जमा झालो आहोत. फक्त एक मेंबर बाकी आहे आमचं यायचं, तर ते लवकरात लवकर येईल. आम्ही आठ जणी आता इथे जमा झालो आहोत आणि आम्ही आता निघालो आहोत छान असं फिरण्यासाठी. कुठे ते तुम्ही लवकरच बघणार आहात. तर चला, घाई झाली आम्हाला पण आणि तुम्हाला पण, आम्ही कुठे निघालो आहोत ते बघण्यासाठी. तर चला मग.
काय लागतं?
फॉरेन एक्सचेंज, मनी एक्सचेंज, इथे सगळ्यांचं चाललेलं आहे एक्सचेंज करायचं. ताई तुम्ही केलात काय? डॉलर घेतलेत? इथं पण ताई घेत आहेत. चालू आहे इथे सगळ्यांचं एक्सचेंज करायचं आणि सगळ्यांना तिकीट्स पण मिळालेले आहेत आणि आता निघायचं आहे लवकरच. हम्म, मुंबई टू मुंबई टू दिल्ली आणि दिल्लीमध्ये आपल्याला अडीच तासाचा हॉल्ट आहे आणि त्यानंतर आपल्याला पुढे निघायचं आहे. पुढचा कुठला आहे ते मी आता सांगणार नाही आहे, कारण आपल्याला लवकरच पाहायचं आहे. तुम्हालाही पाहायचं आहे आणि मलाही पाहायचं आहे. मी पण खूप एक्सायटेड आहे आणि तुम्ही सगळे खूप एक्सायटेड असणारच नक्कीच. तर चला, बघायचं आपल्याला पुढे. तर पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूयात. बापरे, एवढे एवढे सारे ताई.
हो
ताई किती आहेत? किती आहेत?
बावीस लाख लाख.
बावीस लाख. बापरे, एवढ्याचं तुम्ही काय करणार?
आयडिया. जीवाची मुंबई करणारे.
बापरे, ओ जीवाची मुंबई काय <laughs> भारी. तर मंडळी, एअर इंडियाची फ्लाईट आहे आणि आता आपण निघालो आहोत तर फ्लाईटकडेच. आणि ही बस आहे, तर या बसने आपल्याला फ्लाईटजवळ सोडलं जातं आणि त्यानंतर आपण पुढे निघणार आहोत. तर चला कंटिन्यू करूयात. हे आहे फ्लाईटमधलं जेवण. मी नॉनव्हेज घेतलेलं आहे आणि ताईंनी व्हेज घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, नॉनव्हेजसोबत दहीसुद्धा आहे आणि स्वीटसुद्धा आहे. खूप छान असं जेवण आहे. तर चला जेवण. तर मंडळी, दिल्लीमधून आपल्याला कनेक्टिंग फ्लाईट आणि आता आपण दुसऱ्या फ्लाईटमध्ये आहोत. तर ही साडेदहाची फ्लाईट आहे आणि या फ्लाईटमध्ये आता बसलो आहोत. तर इथे लोकेशन वगैरे चे चेक करतो आणि मूवीज वगैरे आहेत, गेम्स आहेत, भरपूर काही आहे. पण खूप थकलेले असल्यामुळे कोणी काही गेम वगैरे खेळत बसलं नाही किंवा मूवीजसुद्धा कोणी पाहिलेली नाही आहे. पण मी जस्ट दाखवते, हे लोकेशन वगैरे आपल्याला इथे पाहायला मिळतं आणि तुम्ही इथे बघू शकता. मी सांगत नाही आहे की कुठे चाललो आहोत, तुम्ही गेस करा की आम्ही कुठे चाललो आहोत ते, कारण पुढे जाऊन आपल्याला पाहायचंच आहे की आम्ही नक्की कुठे जाणार आहोत ते. तर बघा, या प्रकारे मॅप दाखवलेला आहे आणि त्याच्यावर आपण म्हणजे बघू शकतो की आपण आता निघालो आहोत आणि किती वेळ लागेल.
Veg rice, mix veg, paneer, matar paneer, rasmalai.
चला चला, पटापट पटापट गाडीत बसून घ्या. सर्व मेंबर गाडीत बसले का?
चल चल पाणी. हो बसले. गळ्यातलं काढायचं का?
गळ्यातलं काढायचं. नवरे लोकांना घरी ठेवलं नाही, या माळा कशाला घालायच्यात.
नवऱ्यांनी हरव्या.
चला, गणपती बाप्पा. जेवलेलं नाहीये त्याच्यामुळे आवाज येत नाहीये.
आता हे काढू.
मूर्ती आहेत ग.
हो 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 हे इथे हेच हे थायलंड वगैरे.
Bel kartu U. Terima kasih atas kunjungan Anda. Hati-hati di jalan.
हो
Tomorrow at which which time you will come? Photo पाठव म्हणून.
हो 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 घेते ना, ती पण घेते, मी पण घेते. तनु, तू पण घेशील ते तू टाक, मी घेईन ते मी टाकेन.
माझी तर काय ना काय मी काय म्हणते, मी बाजूच्या
हो.
मी म्हटलं ताई नको गेलं नाही काय
No, all are non vegetarian.
All chicken
Yeah.
We are eating sometimes veg and
you can.
Chicken,
sometimes
हा हा
fish.
non-veg असं सांगतात.
हा.
Okay okay nice nice. Chick
हे इथे मॅगडी आहे.
स्टारबक्स कोण आहे?
हो.
<laughs>
gitu loh, Pak.
आपण माझ्यासारखंच आहे.
Patu cara i asim gitu mas.
ताई, तिथे बाहेर हेच लावलंय बघा केवढं मोठं.
Hah? Pang pang kene lo masuk.
अठ्ठ्याऐंशी हजार अकरा लाख बिल झालं.
बापरे, <laughs> एवढं झालं.
बया, घर बांधून झालं असतं खेडेगावात ये.
<laughs>
बघ ना.
स्वस्त नाही ग आपल्या ह्याच्यानुसार ते.
हम्म, हेच हेच.
हा हा हा.
हम्म.
ते हे की हे हे हा हे
हॉटेल तर खूप सुंदर आहे इथपर्यंत. आता आपल्याला रूम बघायचे आहेत कसे आहेत ते, तर लवकरच आपण आता वर गेल्यानंतर रूम बघणारच आहोत कशा पद्धतीत आहेत ते.
इथे ते हेच आहे अगं, ह्या फुलालाच महत्व आहे.
है ना?
ते पण स्वच्छ आहे.
हम्म.
हे छान वाटतं ना. हो ना, तेच ना. हे माझ्याकडे आहे, पाहिजे आहे माझ्याकडे. हे बघ सीमा,
हा.
माझ्याकडे नाही का?
पोपट.
हे ब्रेकफास्ट इथेच आहे का? ब्रेकफास्ट इथेच आहे का?
कोण?
फुल आहे. सीमा, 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 ए सीमा, सीमा, तिकडे बसून
हा हा ना.
एकत्रच आहे ना आपण सगळ्या फ्लोअरवर? एकशे अकरा, एकशे पंधरा आणि एकशे सतरा.
एकशे पंधरा.
काय बरं वाटलं? वा, कारीगर.
तू इकडे का? मी इकडे ना?
Yes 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 yes.
हा हो.
क्या बात है.
वा.
हे मशीन
मी यावेळेला लॉक लावून आले, म्हणजे काही आहे नाही पण लॉक की.
ए, वास छान येतोय ना?
अ
पण ह्याला विंडोज नाही आहेत.
माझी ब्लॅकवाली.
कोणती ही का?
हा.
वा वा वा, सुंदर अशा रूम आहेत.
What is this?
कोणाचं? देणार आहे ना.
हा कॉम्प्लिट.
काय आहे त्यांना ठेवलेलं?
ओय फ्रेंड्स, हॅलो. अटॅच आहे ना, भारी है ना?
मस्त. कप- कपडे बिपडे घालताना बंद करा.
आम्ही
आम्ही आपली घेऊ.
नाही नाही, येऊ दे ना उलट. हे बघा ताई येते का?
हा ना, भारी.
ते ताई येते का बघ तुला? ते मला येते का ती?
मस्तच.
हा ना.
मला.
छान असं आता फ्रेश झालेलो आहोत आणि आजचा दिवस आहे आरामाचा. आता मस्तपैकी आराम करणार आहोत आणि उद्यापासून उद्याचं रुटीन चालू होईल. तर उद्यापासून तुम्हाला छान छान इथले पॉईंट्स आणि छान छान प्लेसेस इथलं पाहायला मिळणार आहे. तर ते आपण उद्या पाहणारच आहोत. तर आज आम्ही करतोय थोडासा आराम. तिकडे ताईंचा आराम झालेला आहे, तनू फ्रेश होण्यासाठी गेलेली आहे. तर आम्ही तीन रूम घेतलेले आहेत आणि एक रूम तुम्ही बाजूचा बघितलाच आहे, तो तर अटॅचच आहे. त्याच्यामुळे म्हणजे आम्ही पलीकडच्या रूममध्ये जाऊ शकतो, येऊ शकतो. आणि खूप छान असे हे हॉटेल आहे आणि रूमसुद्धा खूप सुंदर आहेत. तर चला आज मस्तपैकी आजचा आराम आणि हा व्हिडिओ इथपर्यंतच. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.